ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तिकीट नाकारल्याने शिवसेना नेत्याचा भाजपात प्रवेश. गेल्या 43 वर्षापासून मी शिवसेनेत काम करतोय. मागच्या निवडणुकीत देखील माझ्या मुलाचं तिकीट कापलं, आता देखील तीच अवस्था आहे. संजय राऊत यांच्याशी मी बोललो, माझा मुलगा इच्छुक आहे, पण त्याचा अजून रिप्लाय आला नाही. इतक्या वरिष्ठ नेत्याला अशी वागणूक मिळत असेल तर काय उपयोग, म्हणून मी भाजपात जाण्याचा निर्णय घेतला असल्याचे विनायक पांडे यांनी सांगितलं. पाहूया ते काय सांगतात.
सगळ्याची आठवण झाली नाही.
नाही, खरोखर दुःख होत आहे ना. मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलेलं आहे आणि बाळासाहेबांनी मला विविध पदं दिली. खरोखर पण त्यांचे उपकार मी कधी विसरणार नाही. माझ्यासारख्या एक छोट्या कार्यकर्त्याला फार मोठं केलं. पण आता आपण बघितलं हे पुढचं जनरेशन, आता संपूर्ण निवडणुका लागल्या, महाराष्ट्रातली आपण परिस्थिती बघितलं, सगळं न्यू जनरेशन येत आहे. मागच्या पंचवार्षिकला तीच अवस्था, ह्या पंचवार्षिकला जी तीच अवस्था. मग करायचं काय तिथे? मग आम्ही म्हातारे झाल्यावर हे करायचं. म्हणून त्यापेक्षा मग आम्ही निर्णय घेतला का कुठेतरी भारतीय जनता पार्टीत जायचं, कारण लोकांना जे कबूल केलेलं आहे तुम्हालाही माहिती. मला म्हणजे सामाजिक काम असेल, विकासाची कामं असेल, याला खूप प्राधान्य देतो मी. आणि जर खऱ्या अर्थाने जर विकासाची कामं ह्या प्रभागात जर करायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीच न्याय देऊ शकेल, म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतोय.
तुम्ही असं म्हणाला की तुमच्या मुलाच्या तिकिटासाठी.